वेदना घालवी संवेदना जागवी उभारी देई जीवनाला, कडू गोड ढोस पाजुनी देवदूत सावरी तना मनाला, असं म्हणताच नजरेसमोर येतात ते Doctors. Doctors म्हणजेच दुसरे देवच असं म्हटलं जातं. कोरोना काळात आपल्या जीवाची पर्वा न करता त्यांनी सर्वसामान्यांचे जीव वाचवले. कोविड काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेकांना त्यांनी जीवनदान दिले. पण त्याच डॉक्टरांसाठी कृतज्ञता व्यक्त करणारा एक विशेष दिवस साजरा केला जातो. ज्याप्रमाणे मदर्स डे, फादर्स डे साजरा करतात त्याचप्रमाणे जागतिक डॉक्टर्स डे हा एक जुलै रोजी संपूर्ण देशात साजरा केला जातो. याच विशेष दिवसाची ही कहाणी. नमस्कार, मी गौरी वायकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. एक जुलै अठराशे ब्याऐंशी रोजी बंगालचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर BidhanChandraRoy यांचा जन्म झाला. बिधान यांनी अठराशे सत्त्याण्णव मध्ये पाटणा कॉलेजमधून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. बिधान यांनी कलकत्ता येथील प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये जाऊन गणितात बी ए देखील केलं. ते सामाजिक क्षेत्रात देखील कार्यरत होते. सलग चौदा वर्ष पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री म्हणून देखील त्यांनी काम पाहिले आहे. भारतीय अभियांत्रिकी विज्ञान आणि तंत्रज्ञान संस्था आणि कलकत्ता मेडिकल कॉलेजमधून पदव्युत्तर शिक्षणासाठी त्यांनी अर्ज दाखल केला. त्यांनी एकोणीसशे एक मध्ये कलकत्ता मेडिकल कॉलेजमध्ये वैद्यकीय शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला होता. शिक्षण घेत असताना बिधान यांनी एकोणीसशे नऊ मध्ये लंडनमध्ये जाण्याचा विचार केला. लंडनमधील एका प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये नोंदणी करण्यासाठी ते गेले. सलग एकोणतीसव्या वेळी त्यांना अर्ज नाकारण्यात आला. मात्र जिद्दीच्या जोरावर त्यांनी पुन्हा एकदा अर्ज भरण्याचा प्रयत्न केला आणि तीसव्या प्रयत्नात त्यांचा अर्ज स्वीकारण्यात आला. एकोणीसशे एक्याण्णव मध्ये ते फिजिशियनचे सदस्य आणि रॉयल कॉलेज ऑफ सर्जनचे पात्र ठरले. त्यानंतर त्यांना डॉक्टरची पदवी प्राप्त झाली. एकोणीसशे एकसष्ट मध्ये भारतरत्नही त्यांना देण्यात आला होता. लंडनहून परत आल्यानंतर ते राजकारणात देखील सक्रिय झाले होते. पण ह्या संपूर्ण कार्यकाळानंतर एक जुलै एकोणीसशे बासष्ट रोजी डॉक्टर बिधान राय यांचं निधन झालं. त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस राष्ट्रीय डॉक्टर दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यांचे मानवतेच्या सेवेत अधिक मोलाचे योगदान आहे. खरं तर कोविड काळात डॉक्टरांचे महत्त्व शब्दात न मांडता येणार इतके आहे. डॉक्टरांच्या या साथीला एकच सुचतं, रुग्णसेवेचे ज्यांनी अखंड व्रत केले असे डॉक्टरांच्या रूपातील देव आम्हाला लाभले. या संपूर्ण माहितीवर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.